प्रश्न क्रमांक एक, जगातील सर्वात जुनी भाषा कोणती? तुमचे पर्याय आहे एक इंग्रजी, दोन मराठी, तीन संस्कृत आणि चार लॅटिन. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संस्कृत. आपला दुसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती?
तुमचे पर्याय आहे एक ब्रह्मपुत्र, दोन नर्मदा, तीन गंगा, चार गोदावरी. याचे उत्तर आहे तीन गंगा. प्रश्न क्रमांक तीन, कर्नाटक राज्यात सर्वात जास्त कोणते प्राणी आहेत? पर्याय आहे एक हत्ती, दोन वाघ, तीन मोर, चार सिंह. याचे उत्तर आहे एक हत्ती. प्रश्न क्रमांक चार, मनुष्याचा जन्म सर्वात पहिले कोठे झाला? एक थायलंड, दोन भारत, तीन अमेरिका, चार आफ्रिका. याचे उत्तर आहे चार आफ्रिका. प्रश्न क्रमांक पाच, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळ आहेत? पर्याय आहे एक गुजरात, दोन पंजाब, तीन महाराष्ट्र, चार दिल्ली. याचे उत्तर आहे एक गुजरात. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगले आहे? पर्याय आहे एक महाराष्ट्र, दोन केरळ, तीन मध्य प्रदेश, चार गोवा. याचे उत्तर आहे तीन मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक सात, सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात येतात? पर्याय आहे एक इराण, दोन नॉर्थ कोरिया, तीन भारत, चार जपान. याचे उत्तर आहे चार जपान. प्रश्न क्रमांक आठ, भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? एक कोलकाता, दोन चेन्नई, तीन मुंबई, चार दिल्ली. याचे उत्तर आहे एक कोलकाता. प्रश्न क्रमांक नऊ, बुद्धिबळ खेळ कोणत्या देशाने शोधला? पर्याय आहे एक नेपाळ, दोन भारत, तीन अमेरिका, चार जपान. याचे उत्तर आहे दोन भारत. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील सर्वात मोठे स्टेडियम कोणते आहे? पर्याय आहे एक मोटेरा स्टेडियम, दोन ईडन गार्डन, तीन राजीव गांधी स्टेडियम, चार एम ए चिदंबरम स्टेडियम. याचे उत्तर आहे एक मोटेरा स्टेडियम.